मित्रांनो नमस्कार. अनवट वाट या नावाचा जो आपला यूट्यूबवरील चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पूर्वी याला ऑफबीट असं सुद्धा या चॅनलला आपण नाव दिलं होतं. आपण ऑफबीट किंवा अनवट वाट या वाटेवर नेहमी वेगळे विषय घेऊन येत असतो. असे विषय की ज्याबद्दल फार चर्चा होत नाही किंवा जे विषय केवळ बातमी यापुरते येऊन निघून जातात आणि अशा विषयांवर लक्ष टाकायचं काम आपण करत असतो. याच मालेतला आज आपला नवा विषय आहे की आशिया खंडातील सर्वात मोठी भूजल पुनर्भरण योजना, म्हणजे ज्याला आशा ज्याला आपण आशिया खंडातील महाकाय तापी जल पुनर्भरण योजना असं सुद्धा नाव देऊ शकतो. आता अर्थातच तापी नदीवर ही योजना कार्यान्वित होणार आहे, त्यामुळे तापी नदीची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तापी नदीचा उगम हा मध्य प्रदेशातील मुलताई किंवा मूळ तापी इथे होतो. हे स्थान समुद्रसपाटीपासून सातशे बावन्न मीटर उंचीवर आहे. तापी नदीची एकूण लांबी ही सातशे चोवीस किलोमीटर आहे आणि मूळ तापी इथे उगम पावणारी ही नदी ही म गुजरात येथील खंबाटच्या आखातात अरबी समुद्राला जाऊन मिळते, हाजिरा येथे. आता तापी नदीचं संपूर्ण खोरं, ज्याला आपण रिव्हर बेसिन म्हणतो, हे सहा लाख पन्नास हजार वर्ग किलोमीटर एवढं आहे. तापी खोऱ्याच्या डोक्यावर सातपुडा पर्वत रांग, पश्चिमेला अजिंठा सातमाळा पर्वतांची रांग. तापी नदीचा ऐंशी टक्के भूभाग हा महाराष्ट्रात, पंधरा टक्के भूभाग हा मध्य प्रदेशात आणि उरलेला काही थोडासा गुजरातेत आहे. तापी नदीचा पंचवीस टक्के भाग हा वनांनी व्यापलेला आहे. महाराष्ट्राच्या सोळा पॉईंट सात टक्के भूभाग हा तापी नदीने व्यापलेला आहे. तापी खोऱ्यात अठ्ठावीस मोठ्या आणि मध्यम प्रकल्पांची शृंखला आहे. तापी नदीच्या या सगळ्या बेसिनमध्ये खोऱ्यामध्ये ऐंशी आठशे ऐंशी मिलीमीटर वार्षिक पर्जन्यमान आहे. आता सातपुडा पर्वताचा जो बजाडा झोन आहे, बजाडा झोन म्हणजे काय की पाणी जमिनीवर न टिकणे आणि जमिनीखाली गायब होणे, म्हणजे खडकांची जी किंवा भूस्तराची जी रचना आहे त्याच्यामध्ये पाणी हे पटकन त्या परिसरातून नाहीसं होऊन दुसऱ्या ठिकाणी जिथे संपृक्तता सॅच्युरेशन झालं आहे अशा ठिकाणी ते पाणी बाहेर पडतं. त्यामुळे जमिनीखाली अंडरग्राऊंड पाण्याचे जे कॅनाल्स किंवा कालवे आहेत, पाण्याचे जे छोटे प्रवाह आहेत, ते प्रवाह इतर ठिकाणी प्रकट होत असतात आणि इतर ठिकाणी त्या भूजलाची पातळी वर आलेली असते. त्यामुळे हे जे भूशास्त्रीय म्हणजे जिओलॉजिकल जे फॉर्मेशन आहे आणि जलशास्त्रीय जे प्रवाह आहेत म्हणजे हायड्रॉलॉजिकल फ्लोज, त्याचा अभ्यास हा भारतीय शास्त्रज्ञांनी केला होता. आणि ही जी भूशास्त्रीय रचना आहे ती आपल्या पूर्वजांनाही माहिती होती. त्यामुळे पाणी कसं गायब होतं हे ते गंमत म्हणून किंवा जादू म्हणून पाहत असेल पाहत असावेत. तथापि ह्याची उपयुक्तता ज्या ठिकाणी पाणी ते बाहेर पडतं म्हणजे भूजलाचं जिथं पुनर्भरण होतं त्या ठिकाणी पाण्याची अमाप उपलब्धता त्यांना जाणवलेली होती. त्यामुळे बऱ्हाणपूर येथील ऐतिहासिक जुनी पाणीपुरवठा योजना ही याच तत्वावर आपल्या पूर्वजांनी राबवलेली होती असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे जेव्हा ह्या भूशास्त्रीय रचनेचा अभ्यास केला तेव्हा शास्त्रज्ञांच्या असं लक्षात आलं की ह्या परिसरात जास्तीत जास्त तीनशे टी एम सी पाण्याचं पुनर्भरण केलं जाऊ शकतं. त्यामुळे ह्याचा अभ्यास फार पूर्वीच सुरू झाला होता आणि त्याच्यावर काम होता होता आता साल दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे. आणि हा जो महाकाय तापी पुनर्भरण प्रकल्प आशिया खंडातील सर्वात मोठा राबवला जाणार आहे, त्याचं केंद्र हे शहापूर खांडवा येथील खारियागोठे येथे तापी गडगा नदीचा जो संगम आहे तिथे धरण उभारलं जाणार आहे. आणि हे धरण उभारल्यानंतर जे अतिरिक्त पाणी निर्माण होणार आहे ते त्या टोकावरून सातपुड सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असणाऱ्या चोपडा आणि धुळे येथील रावेर ह्या बजाडा झोनमध्ये आणायचं आहे, जिथं ते भूगर्भामध्ये जिरवलं जाणार आहे. आणि सुकी नदीपात्र जे आहे, सुकी नदी जी आहे तिथं जे माती वाळूचं जे बजाडा झोन आहे त्या बजाडा झोनमध्ये कालवे काढून हे पाणी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या त्या परिसरामध्ये म्हणजे तळाच्या परिसरामध्ये हे फिरवलं जाणार आहे, जेणेकरून भूशास्त्रीय जी रचना आहे त्या रचनेच्या माध्यमातून उपलब्ध होणारं अतिरिक्त पाणी हे जमिनीमध्ये मुरवायचं आणि परिसरातील संपूर्ण जमीन ही तेथील जे भूजल आहे, तेथील जे जलदर ज्याला आपण ॲक्विफर म्हणतो त्यांचं पुनर्भरण घडवून आणायचं, अशी ही सगळी योजना आहे. तेव्हा धुळे, नंदुरबार, धुळे, धारणी परिसरात उजवा कालवा काढायचा आहे, तो एकशे तेवीस किलोमीटर लांब असणार आहे. आणि मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर, रामीखेडा, महेंद्रा, नेपानगर, बिरोदा या माध्यमातून जो डावा कालवा येणार आहे, जो जळगावपर्यंत येणार आहे, त्याची लांबी एकशे दहा किलोमीटर आहे. त्यामुळे जळगाव, रावेर, यावल, चोपडा हे जे हे जे तालुके आहेत, ह्या तालुक्यांमध्ये भूजलाचं जे वारेमाप शोषण झालं आहे, जे डार्क झोनमध्ये आहे, त्या परिसराचं जल भूजल पुनर्भरण या कालव्यांच्या माध्यमातून करायचं निर्धारित करण्यात आलं आहे. त्यामुळे आशिया खंडातील हा तापी मेगा रिचार्ज भून भूजल पुनर्वरण पुनर्भरण प्रकल्प हा कमीत कमी सत्तर ते ऐंशी टी एम सी आणि जास्तीत जास्त तीनशे टी एम सी पाण्याचं पुनर्भरण करायला लाभकारक ठरणार आहे असा प्राथमिक अंदाज आहे. भूज भूगर्भात पाणी जिरवणे, जलधारांचं पुनर्भरण करणे, भूजल पातळी सुधारणे असं या महाकाय प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे, हे आपण समजून घ्यायला काही हरकत नाही. आणि या अनुषंगाने म्हणजे आता जी माहिती मी तुम्हाला सांगितली या अनुषंगाने तीन लाख सत्तावन्न हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर जमीन ओलिताखाली आणायचं नियोजन आहे. दोन लाख चौतीस हजार सातशे सहा हेक्टर हे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील ओलिताखाली येणारं क्षेत्र आहे. आणि ह्याच्यामध्ये बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना फायदा होणार आहे. एकूण पाणी वापर एकतीस पॉईंट तेरा टी एम सी आहे. महाराष्ट्राला एकोणीस पॉईंट सदोतीस टी एम सी, मध्य प्रदेशला एकोणीस पॉईंट शहात्तर टी एम सी पाण्याचा लाभ होण्याचा अंदाज आहे. म्हणजे असा हा तापी मेगा रिचार्ज प्रकल्पाचा प्राथमिक आराखडा आहे, जो इसवी सन दोन हजारपासून कार्यरत करण्यात आला होता. आणि दोन हजार चौदा साली केंद्रात जेव्हा नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं, त्याच्यानंतर उमा भारती या जलसंसाधन खात्याच्या मंत्री होत्या, त्यांनी पाहणी करून दोन हजार पंधरापासून याच्यावर काम सुरू होता होता डी पी आर तयार करून आज म्हणजे दहा मे दोन हजार पंचवीस रोजी ह्याच्यावर मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग करण्यात आलेलं आहे. आणि ही हे हे सगळं काम, हे सगळं आपण ज्याला म्हणतो की मेमोरम सामंजस्य करार हे दहा मे दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेश येथे पार पाडण्यात आलेले आहेत. आणि वीस हजार कोटी रुपये या प्रकल्पाची आत्ताची अंदाजित किंमत आहे. हा महाकाय रे महाकाय भूजल पुनर्भरणाचा प्रकल्प केंद्र शासनाचा प्रकल्प म्हणून राबवण्यात यावा अशी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातर्फे केंद्राला विनंती करण्यात येणार आहे. स्थापत्य अभियंत्याच्या दृष्टीने किंवा भूशास्त्रीय जे अभियंता आहेत किंवा शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः भूजल पुनर्भरण, धरण बांधणे, भूजल म्हणजे कालवे काढणे आणि पाणी जमिनीत जिरवणे आणि याच्यामधून भूजलाच्या ज्या जेवढ्या पण पाणीपुरवठा योजना आहे त्यांचं पुनर्भरण झाल्यानंतर त्या योजना राबवणे, अशा पद्धतीचं मोठं कामकाज होणार आहे. आणि अशा ज्या शक्यता असतात, ज्या नैसर्गिक शक्यता असतात, त्या शक्यतांना ओळखून भविष्यात ह्याच्यावर कामकाज केलं जाऊ शकतं, ज्याचा नागरी क्षेत्राला म्हणजे नागरी क्षेत्राचा पाणीपुरवठा, नागरी क्षेत्रातील औद्योगिक क्षेत्राला पाणीपुरवठा, ग्रामीण क्षेत्रामधील लोकसंख्येसाठी पाणीपुरवठ्याच्या योजना, कृषी क्षेत्रासाठी पाणी जेणेकरून अनेक चांगली पिकं घेऊन शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारता येईल आणि चांगल्या पर्यावरणाला हातभार लागेल, भूजल पातळी वर आणता येईल, असे ज्या नैसर्गिक साधन साध साधन संसाधनांनी जी उपलब्धता आहे त्याच्यावर स्थापत्य अभियंत्यांनी काम करून ह्याच्यातून भविष्यात अनेक चांगल्या शक्यता निर्माण होतात, असं एक व्हिजन, असं एक दूरदर्शीपणा आपल्याकडे असायला हवा असं मला वाटतं.